मी Sangita Dnyaneshwar Kale. नमस्कार. कशा आहे मैत्रिणी? छान ना? हो का? छान कणिक मळून घेतलेलं आहे, पनीर किसून घेतलेलं आहे, परत सुके मसाले, मीठ वगैरे सगळं काढलेलं आहे त्याच्यात टाकायला आपल्याला. आणि हिरवी मिरची बी वाटून घेतलेली आहे त्याच्यात टाकायला. कांदा चिरून घेतलेला आहे, टॅमॅटो एक चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर बी आहे. आता कांदा टाकून घेतला आहे, टॅमॅटो बी टाकलं आहे, वरून कोथिंबीर बी सोडायची आणि हिरवी मिरची बी टाकलेली. ते संपूर्ण मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं, फक्त जास्त दाबायचं नाही त्याला. आणि आता कणकेचा उंडा तयार करून घ्यायची, अशी वाटी करून घ्यायची छान, आणि त्याच्यात छान उंडा करायचा त्याचा आणि त्याच्यात टाकायचा. पूर्ण ते दाबून घ्यायचं व्यवस्थित, हलक्या हाताने हे करायचं, हलक्या हाताने दाबून पिठाचा हात लावायचा म्हणजे हाताला चिकटत नाही. हलक्या हाताने दाबून दाबून घ्यायचा उंडा, फिरून छान दाबायचा चौकोन, छान तोंड अशी मिळून घ्यायची त्याची. तोंड मिटली की ते छान प्रेस करायचं आणि पीठ लावून पराठा आपला असा हाताने दाबायचा, स्प्रे करायचा एकदम हाताने चौकोन, आणि मग हलक्या हाताने पोलपोटावर लाटायचा पीठ. बघा आता मैत्रिणी किती छान पराठा होतो, मऊ लुसलुशीत. तेल वगैरे लावायचं किंवा ज्याला तेल नसेल आवडत त्याने तूप लावायचं, पण एकदम लुसलुशीत होतो, तोंडात टाकला तरी हे करतो, एवढा सुंदर पराठा होतो ना. तुम्हाला जर आवडला ना एक लाईक एक सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा मला. बघा किती छान दिसतो ना, दिसतो का नाही मस्त? आणि तुम्ही नक्की करून बघा. आपला पराठा खूप सुंदर झाला आहे. बाय.